श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. देव दिवाळी नेमकी कधी, एक की एकवीस नोव्हेंबरला, हा गोंधळ कशामुळे? दिवाळीनंतर अनेकांकडे देवदिवाळीची चर्चा सुरू होते, मात्र त्यात तारीख आणि तिथीचा गोंधळ होत असल्याने ती नेमकी कधी आणि कशी साजरी करावी पाहूया संपूर्ण माहिती. शहरी भागात दिवाळी सर्वांना माहीत असते, पण देवदिवाळी हा शब्द सोडला तर त्याची तिथी, तारीख आणि महत्त्व याबद्दल क्वचितच माहिती असल्याचे लक्षात येते. अशातच सोशल मीडिया मीडियामुळे संभ्रम वाढण्यास हातभार लागतो तो वेगळा. त्यामुळे देवदिवाळी कशाला म्हणतात, का म्हणतात तर आणि ती कधी असते याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. उत्तर भारतातील आणि महाराष्ट्रातली देवदिवाळी वेगवेगळी, कारण सध्या जी देवदिवाळीची चर्चा सुरू झाली आहे ती उत्तर भारतीयांची देवदिवाळी त्रि जी त्रिपुरी पौर्णिमेला साजरी केली जाते, ते आपल्यापेक्षा वेगळे नाहीत, फक्त पंचांग पद्धतीत फरक आहे. महाराष्ट्र आणि ते लगतच्या भागामध्ये वापरल्या जाणाऱ्या पंचांगानुसार अमावस्या झाली की दुसऱ्या दिवसापासून नवीन महिना सुरू होतो, तर उत्तर भारतीयांच्या पंचांगानुसार पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी नवीन महिना सुरू होतो. हा पंधरा दिवसाचा फरक येतो, कारण दोन्ही पद्धती एकाच चांद्र महिन्याला वेगवेगळ्या दिवसापासून मोजायला सुरुवात करतात. मात्र चतुर्थी, एकादशी, पौर्णिमा, अमावस्या ही तिथी भारतभर एकाच वेळी साजरी केली जाते. त्याचबरोबर प्रांतावर सणाचे महत्त्व वेगवेगळे असते. देवदिवाळीबाबत सांगायचे तर उत्तर भारतीय लोक त्रिपुरी पौर्णिमेला भगवान महादेवाने त्रिपुरासूर नावाच्या दैत्याचा वध केला होता, म्हणून तो उजे विजय उत्सव देवदिवाळी म्हणून साजरा करतात. तर महाराष्ट्रात मार्गशीर्ष प्रतिपदेला देवदिवाळी साजरी केली जाते, कारण त्या दिवशी खंडोबाचे षड रात्र अर्थात सहा दिवसाचा उत्सव सुरू होतो. तो चंपाष्टली चंपाषष्ठीला संपतो, म्हणून या उत्सवाला देवदिवाळी संबोधून ती साजरी करतात. महाराष्ट्रात देवदिवाळी कधी, तर मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेस देवदिवाळी किंवा देवदिवाळी देव दीपावली किंवा देवदिवाळी हा सण येतो. त्यानुसार एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी यंदाचा मार्गशीर्ष मास सुरू होत आहे. या मासाचा पहिला दिवस प्रतिपदेचा तोच देवदिवाळी म्हणून साजरा केला जाईल. हा सण मुख्यत्वे कोकण प्रांतीय लोकांमध्ये साजरा केला जातो. आपण जेव्हा अश्विन कार्तिक महिन्यामध्ये दिवाळी साजरी करतो तेव्हा चातुर्मास सुरू होत सुरू असतो. भगवान विष्णू निद्रावस्थेत असतात. कार्तिक शुक्ल एकादशीला ते जागे होतात. त्यावेळी त्यावेळी चातुर्मासही संपतो. म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यात ही खास देवाची दे देवांची दिवाळी साजरी केली जाते. त्यानिमित्ताने सर्व देवदेवतांचे स्मरण हा देवदिवाळी सणाचा मुख्य हेतू असतो. देव कोणकोणते? आपल्याकडे तेहतीस कोटी देव अशी संकल्पना आहे. यात कोटी हा शब्द मराठीत नसून संस्कृतातील आहे. संस्कृत भाषेत कोटी शब्दाचा अर्थ प्रकार असा आहे. ईश्वराने निसर्गाचे व्यवस्थापन करण्यासाठी तेहतीस देवांना कार्यभार सोपवला. त्याच्यात आठ वसू, अकरा रुद्र, बारा आदित्य, एक इंद्र आणि एक प्रजापती असे पाच स्तर आहेत. प्रत्येकाचे कार्य खाते भिन्न असल्याने प्रत्येकाला वेगवेगळे प्रकार सोपवण्यात आले आहे आल्या असे एकूण तेहतीस प्रकार झाले. त्याला तेहतीस कोटी देव संबोधण्यात आले. अशा सर्व देवांचे स्मरण म्हणजे देवदिवाळी अशी साजरी करतात देवदिवाळी. देव दीपावलीच्या वेळी देव्हाऱ्यात तेल तेलात तुपाचे दिवे लावून ठेवावे. देव्हाऱ्यातील देवांना पंचामृताचा अभिषेक करून अत्तर लावून गरम पाण्याने स्नान घालावे. या दिवशी घरातील कुलदेवता, इष्टदेवता यांच्याखेरीज स्थानदेवता, वास्तुदेवता, ग्रामदेवता आणि गावातील अन्य देवता उदाहरणार्थ महापुरुष, वेतोबा, उपदेवता यांना त्यांच्या मानाचा भाग अर्थात नैवेद्य दाखवला जातो. या सर्व देवतांची वर्षातून आपल्याकडून एखाद्या दिवशी पूजा होऊन त्यांना नैवेद्य अर्पण होणे आवश्यक असते. म्हणून कोकण प्रांतीय लोक देवदिवाळीस देवाचे नैवेद्य म्हणतात. देवदिवाळी विशेष नैवेद्याचे पदार्थ. सद्यस्थितीत घरात विविध तळणीचे जिन्नस करून त्यांच्या सेवनाने हा विधी साजरा केला जातो. देवदीपावलीत आपल्याला प्रथेनुसार नेहमीच्या पदार्थाखेरीज ताटात पुरणाचे खडपू, भरड्याचे वडे, सांजाचे घारगे, अळणी वडे, घावन, घाटले यातील पदार्थ नैवेद्यास ठेवतात. त्यापैकी एक नैवेद्य घरात घेतला जातो व एक नैवेद्य बाहेर कामकरी लोकांना दिला जातो. देवदीपावलीच्या निमित्ताने घरातील, गावातील व घराण्यात पूर्वापार चालत असलेल्या किंवा आलेल्या सर्व देवतांचा उल्लेख करून त्यांचा आदर सत्कार देवदीपावलीला केला जातो. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिले की देवदिवाळी नेमकी कधी आहे, एक की एकवीस नोव्हेंबरला. तसेच दिवाळीनंतर अनेकांना दिवाळी चर्चेची सुरू होतेच, मात्र तारीख आणि तिथीचा गोंधळ असल्यामुळे नेमकी कधी आहे, कशी आहे, कशी साजरी करावी ही संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओमध्ये पाहिली. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.